शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार अशोक पवार यांनी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचारादरम्यान अण्णापुर शिरूर रामलिंग गावाला भेट दिली. यावेळी आमदार अशोक पवार यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
विकासाचं करता आहात आणि आम्हाला खात्री आहे तुमच्या नेतृत्वावर की तुम्ही न्हावऱ्याचा विकास करताना, परिसराचा विकास करताना ज्या ताकदीने, कारण तुम्ही एक परंपरा जपणारा नेता आहे, धाडस आहे, धैर्य आहे आणि सचोटी आहे, सत्य आहे. जे कराल ते चांगलं कराल ही अपेक्षा आहे. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांच्या वतीने मी बापूंना शब्द देतो की बापू न्हावऱ्याची काळजी करू नका, ते न्हावरा तुमच्या मागे उभं राहील. राहिला भाऊसाहेबांचा एक प्रश्न आहे की सदाभाऊ खोत नावाच्या कार्यकर्त्यांनी जे जे बडबड केली, जी भाषा वापरली, भाऊसाहेबांचं म्हणणं होतं तुम्ही जर बोलले नाही तर मी ना नंतर भांडणं करील तुमच्याशी. भाऊसाहेब तुम्ही मला एक गोष्ट समजून सांगा की सदाभाऊ खोत बोलले, सदाभाऊ खोत बारकं झुरळ, सदाभाऊ खोतांचा बोलविता धनी कोण, गोपीनाथ पडळकरांचा बोलविता धनी कोण, शेलारांचा बोलविता धनी कोण? आणि मग लक्षात यांचा बोलविता धनी टरबूज कंपनी हाकलायची वेळ आली. महाराष्ट्राच्या राजकारणाचं पूर्ण वाटोळं आणि लोकशाहीची पूर्ण वाटोळं करणारी माणसं, उभे पक्ष फोडणारी माणसं, माणसात माणूस न ठेवणारी माणसं, जातीच्या विरुद्ध जातीला लढायला लावणारी माणसं, फुले आंबेडकर शाहू चळवळीचं नष्ट करणारी माणसं, ही मनुवादी सात्रस्कर ही फेकून देण्याच्या लायकीची आहेत. म्हणून उद्याच्या वीस तारखेला बापूंच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान करावं ही विनंती करतो.